पेण शहरात मुसळधार पावसामुळे मुख्य रस्ते पाण्याखाली, घरात पाणी शिरल्याने मोठे नुकसान. नगरपालिकेने त्वरित उपाययोजना कराव्यात अशी नागरिकांची मागणी. काल रात्रीपासून पेणमध्ये पावसाने जोर धरला असून अनेक सखल भागात पाणीच पाणी झाले आहे. शहरातील मुख्य रस्त्यांवर पाणी आल्याने नागरिकांची चांगलीच तारांबळ उडाली आहे. पेणमधील एस टी स्टँडजवळील विक्रम मिनिडोर स्टँड, उर्दू शाळा चिंचपाडा, कुंभाराळी मराठी शाळा आणि गुरुकुल शाळेच्या जवळ पाणी आल्याने वाहनचालक तसेच नागरिक यांना मोठ्या त्रासाला सामोरे जावे लागले आहे. तर डॉक्टर आंबेडकर शाळेचे मैदान, शिंगृतवाडा, जुना आर टी ओ ऑफिस आणि उत्कर्ष नगर येथे पाणी साठल्याने नागरिक हैराण झालेत. तर नगरपालिकेने लवकरात लवकर मार्ग काढावा अशी मागणी प्रकाश शिंगृत यांनी केली आहे. पाण्याचा मार्ग बंद झाल्यामुळे नागरिकांच्या घरात पाणी शिरल्याने मोठे नुकसान झाले आहे. कोकण टाइम्स न्यूजसाठी प्रतिनिधी प्रशांत पोद्दार, पेण.
पाणी इकडे फिरवल्यामुळे पेण आर टी ओ परिसर किंवा आंबेडकर शाळा या प्रमाणात या रस्त्यावर मोठ्या प्रमाणात पाणी जमा होत असून हे पाणी पलीकडल्या आर टी ओच्या मागील भागात, आर टी ओ परिसर, कोंबडपाडा इथे सर्वत्र रस्त्यावर पाणी पसरलेले. नगरपालिका गेली तीन वर्ष याबाबतीत कोणतीही उपाययोजना करत नाही. एकच ज्या दिवशी पाणी येतं त्या दिवशी येतात आणि परत जातात आणि पुन्हा त्याच्यात कोणतीही कृती दिसून येत नाही. तरी तातडीने याबाबत सदर गंभीर प्रश्नाकडे लक्ष देण्यात यावे.